जालन्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी जालन्याच्या विविध विषयावर घेतली बैठक. या बैठकीला जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा काळे खरात आदींची उपस्थिती होती. जालना शहरात दिव्यांग बांधवांसाठी पुनर्वसन केंद्र स्थापन करा, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांचे डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडे मागणी. आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी महानगरपालिकेच्या सभागृहात विविध विषयावर बैठक घेण्यात आली. या बैठकीला जालना शहरातील घाणीचे साम्राज्य, बंद पडलेले पथदिवे, स्वच्छालय विविध विषयावर बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, सामाजिक कार्यकर्त्या रीमा काळे खरात, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे, शेतकरी संघटनेचे नेते साईनाथ चिन्नीदोरे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे आदींची उपस्थिती होती. या बैठकीला जालना शहरात दिव्यांगांना बांधवांसाठी पुनर्वसन केंद्र स्थापन करा अशी मागणी देखील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडे केली आहे. जिल्हाध्यक्ष मुळे पुढे बोलताना म्हणाले की जालना शहरात दिव्यांग बांधवांसाठी पुनर्वसन केंद्र स्थापन करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी देखील राहुल मुळे यांनी डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडे केली आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं. आता निवेदन देऊन दोन वर्ष होऊन गेले, अजूनही मात्र त्याचा ठराव नाही. पण शेवटी तुम्ही कधी समजा बुद्धी दिली साहेबांना तर तुम्ही एक पुढाकार घेतला तर मग दिव्यांगाचा प्रश्न आहे, दिव्यांग भवन महापालिका हद्दीत उभारण. आणि दुसरा विषय असा होता की जालना महानगरपालिका हद्दीत दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं. दोन आम्ही उपोषण केलं होतं. आता ते प्रस्ताव महसूलकडे जाईल, अभिनंदन, ते आता ते प्रस्ताव मार्गी लागला समजा. आता महसूलकडे देखील तुम्ही प्रस्ताव महसूलकडे कधी गेला तर तेही मार्गी लागला समजा. तर तुम्ही दिव्यांगाकडे तो लक्ष द्या. आता त्यासाठी तुम्ही पुढाकार घ्यावा अशी माझी मागणी आहे. आणि जालना शहर जालना शहरातील एक दिव्यांगाची बैठक तुम्ही बोलावं, तुम्ही बोलवतो म्हणतात, अजूनही ती बैठक झालेली नाहीये. ती बैठक तुम्ही घ्यावं, पुढाकार.